दामिनी दामिनी सत्यता शोधण्या घेऊनी लेखणी जाहली दामिनी मूर्त दामिनी दामिनी.
नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता घेऊयात आढावा राज्यभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा. केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी भक्कम आर्थिक तरतूद करण्यात आल्याचं नमूद करत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेला अर्थसंकल्प हा विकसित भारताकडे दमदार वाटचाल करणार असल्याचंही अधोरेखित केलं. पाहूयात याबाबतचा हा विशेष वृत्तांत. नुकत्याच सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पातील केंद्रीय कराच्या माध्यमातून महाराष्ट्राला मिळणारा वाटा 98,306 कोटी रुपये इतका असणार आहे. याशिवाय अर्थसंकल्पात विविध प्रकल्पांसाठी 12,355 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे केंद्राकडून महाराष्ट्राला सुमारे 1 लाख कोटी रुपये मिळतील असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. शहरीकरणाचं नियोजन करून उद्योग आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देऊन गुंतवणूक आणि रोजगार निर्मितीसाठी खंबीर उपाययोजना या अर्थसंकल्पात केल्या आहेत असं सांगत मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पाचं स्वागत केलं. सरकार पायाभूत सुविधा क्षेत्रात 12 लाख कोटींची गुंतवणूक करणार आहे. 5 लाख लोकसंख्या असलेल्या शहरांचा विकास डोळ्यासमोर ठेवून शहरीकरणाचा एकात्मिक विचार केला असून यातून विविध क्षेत्रांना दिशा, गती आणि निधी प्राप्त होणार आहे. याचा मोठा लाभ महाराष्ट्राला होणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. लखपती दिदी योजनेच्या यशानंतर महिलांसाठी स्वतंत्र मॉल्स आणि उद्योगांच्या संधी तयार करण्याची योजना अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येक जिल्ह्यात उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी वसतिगृहाची योजना तयार करण्यात आली आहे. जिल्हा रुग्णालयात आपत चिकित्सा व्यवस्था उभी करण्याचा निर्णय आरोग्य क्षेत्रात मोलाचा ठरेल. मुंबई पुणे, पुणे हैदराबाद अतिवेगवान कॉरिडॉरमुळे स्थूल राष्ट्रीय उत्पन्नात मोठी वाढ होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. भारत आणि अमेरिका यांच्यातला ऐतिहासिक करार जागतिक व्यापारासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली. हा करार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मैत्रीचा विजय असल्याचं त्यांनी सांगितलं. पाहुयात याबाबतचा वृत्तांत.
जगातल्या निर्यात करणाऱ्या प्रमुख अर्थव्यवस्थांमध्ये भारताला आता अमेरिकेकडून प्राधान्य जकात दर मिळणार आहे. यातून भारत अमेरिका मैत्रीच्या नव्या युगाची सुरुवात झाली आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी या कराराचं स्वागत केलं. हा करार भारतीय व्यावसायिकांसाठी अनेक नव्या आणि उत्साहवर्धक संधींची कवाडं उघडेल आणि ही बाब दोन्ही देशांसाठी फायदेशीर ठरेल, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र हे निर्यातीत कायम अग्रेसर असलेलं राज्य आहे. त्यामुळे हा करार आपल्या राज्यातल्या व्यवसायासाठी नवं क्षितिज खुलं करेल. डेटा सेंटर्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि क्रांतिकारी आधुनिक तंत्रज्ञानामध्ये महाराष्ट्राला मोठी गुंतवणूक प्राप्त होईल, असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. आता घेऊया धावता आढावा आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा. महाराष्ट्रातलं हरित क्षेत्र वाढवण्यासाठी वर्ष 2026 ते 2031 या कालावधीत 300 कोटी झाडं लावण्याचा कार्यक्रम हाती घ्यावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. या संदर्भात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमात या क्षेत्रातील तज्ज्ञ, स्वयंसेवी संस्था यांच्याबरोबरच स्टार्टअपचा सहभाग घ्यावा, असंही त्यांनी सांगितलं. कायद्याचं शिक्षण आणि प्रत्यक्ष न्यायालयीन कामकाज यातली दरी भरून काढण्यासाठी भारतरत्न Doctor Babasaheb Ambedkar Advocate Training and Research Centre ही अकादमी अत्यंत महत्त्वाची ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. ते या अकादमीच्या लोकार्पण प्रसंगी बोलत होते. न्यायमूर्तींप्रमाणे वकिलांसाठी प्रशिक्षण केंद्राची गरज या अकादमीनं पूर्ण केली आहे, असं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. लोकभवन इथं आयोजित एका छोटेखानी कार्यक्रमात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. दरम्यान केंद्रीय अर्थसंकल्प सर्वसमावेशक विकासाचा ठोस आराखडा असल्याचं उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी अर्थसंकल्पाविषयी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातल्या विकसित भारताच्या दिशेनं निर्धारपूर्वक पाऊल टाकणारा केंद्रीय अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अर्थसंकल्पाविषयी बोलताना दिली आहे. या अर्थसंकल्पामुळे मुंबई आणि महाराष्ट्राला मोठं बळ मिळेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या होत्या महाराष्ट्रातल्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.